नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील एकमुखी दत्तप्रभूंच्या यात्रेला दत्त जयंतीपासून सुरुवात होत आहे. या यात्रोत्सव निमित्तानं या ठिकाणी अश्वप्रेमींसाठी चेतक फेस्टिवल देखील भरवले जात आहे. तर या चेतक फेस्टिवलच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची उलाढालही या ठिकाणी होत असते. ही यात्रा घोडे बाजारांसाठी प्रसिद्ध असल्यानं महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, पंजाब, हरियाणासह विविध राज्यातील अश्वप्रेमी चेतक फेस्टिवलमध्ये सहभागी होत असतात. त्याचबरोबर देशभरातून नामांकित आणि उच्च प्रतीक अश्व चेतक फेस्टिवलमध्ये सहभागी होताना दिसून येतात. यंदाही आयोजकांकडून जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. तर चेतक फेस्टिवलचे आयोजक मुन्नाजी रावल यांच्याकडून अधिक माहिती आमचे प्रतिनिधी योगेश पाटील यांनी जाणून घेतली आहे.
नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा येथे एकमुखी दत्ताची यात्रोत्सव भरतो. दत्त जयंतीनिमित्त दत्त जयंतीपासून सुरू होणाऱ्या यात्रोत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. या यात्रोत्सवाचं महत्त्व म्हणजे चेतक फेस्टिवल. चेतक फेस्टिवल अ, घोडे बाजार, घोडे संपूर्ण महाराष्ट्रात घोडे बाजारासाठी प्रसिद्ध असलेली ही यात्रा या यासाठी आपल्यासाठी अ, बोलण्यासाठी आहेत अ, यात्रोत्सवाचे आयोजक जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुन्ना दादा रावल. अ, दादा, अ, काय सांगाल तुम्ही? अ, उद्यापासून आपल्या यात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे, काय सांगाल तुम्ही?
सारंगखेड्याचा हा अश्व बाजार, सारंगखेड्याचा अश्व महोत्सव, सारंगखेड्याचा चेतक फेस्टिवल याला ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे आणि आता हा उद्यापासून दत्त जयंतीच्या शुभमुहूर्तापासून सुरुवात होत आहे. सारंगखेडा हे गाव घोड्यांच्या बाजारासाठी आणि इतिहासासाठी ओळखलं जातं. यावर्षी आमची सर्व पूर्ण तयारी झालेली आहे. उद्या पाच वाजता माननीय मंत्री जयकुमार रावल साहेब, माननीय जिल्हाधिकारी Mitali Shetty madam, S P Shravan Dutt साहेब आणि जिल्हा परिषदचे सी ओ ओझा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या खरं म्हणजे आमच्या चेतक फेस्टिवलचं उद्घाटन होईल आणि त्याच्यानंतर दत्त ब- मंदिरावर एक महाआरती होईल आणि मग या यात्रेला सुरुवात होईल. या यात्रेमध्ये जवळपास यावर्षी या चेतक महोत्सवामध्ये, अश्व महोत्सवामध्ये अडीच ते तीन हजार अश्व इथं येतील. विविध राज्यातनं इथं अश्व खरेदी विक्रीसाठी येत असतात आणि जवळपास चौदा ते सोळा राज्याचे प- पर्यटक, अश्वप्रेमी, अश्वशौकीन आणि ना खरं म्हणजे नागरिक इथं अश्व बघायला आणि अश्वाच्या या वेगळ्या दुनियाचा आनंद लुटायला येत असतात.
अ, अ, साधारणतः कितीपर्यंत अ, घोड्यांची खरेदी विक्री होते, अ, कशा रेंजपर्यंत असते?
इथं पन्नास हजारापासून तर पाच करोडपर्यंतचा घोडा आपल्याला बघायला मिळेल. खरं म्हणजे इथं पाच सहा म्हणजे जवळपास पन्नास कोटी रुपयांची इथं उलाढाल या यात्रेच्या माध्यमातून, चेतक महोत्सवाच्या माध्यमातून होत असते. आणि आपण बघितलं असेल की या चेतक महोत्सवाला आपण बघितलं की या बारा पंधरा वर्षामध्ये जी एक सारंगखेड्याचा घोडे बाजार होता त्याचं रूपांतर आम्ही चेतक महोत्सवामध्ये केलं आणि त्याचा प्रतिसाद तुम्हाला आज बघायला मिळतो.
उद्यापासून अ, पर्यटन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत पाच वाजेपासून अ, दत्त जयंतीच्या मुहूर्तावर या चेतक फेस्टिवलला सुरुवात होणार आहे. तसेच दत्त मंदिरात महाआरती होऊन अ, या सर्व अ, अ, यात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे, अशी माहितीही आपल्याला मुन्नादादा रावल यांनी दिली आहे. रा- आपण अ, आज या ठिकाणी अ, घोडे विक्रीसाठी आणलेले काही व्यापारी आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. अ, भैया, अ, क्या बोलेंगे आप? अ, आप अ, कौन से गांव से आए हैं और अ, क्या बोलेंगे घोड़े के बारे में?
अकोला से हम अकोला से। ये मारवाड़ी नस्ल की घोड़ी है।
हाँ.
ये अभी साढ़े चार साल की घोड़ी है। ये ये शो पे उतारा है, रिंग शो पे, इसके लिए लेके आए हम तो। और ये घोड़ी अभी टू टीथ में डाली हुई है।
कितने अ, घोड़े की रेंज कितने तक रहती है और आप अगर कितनी बरस से कितने बरस से यहाँ तक आ रहे
अभी इसके तो हमारे पास इसके तो हमारे पास पैंतालीस लाख रुपए लग के चुके हैं। बाकी अब तक हमने तो ऐसा समझो हमारा डिसाइड नहीं हुआ अब तक देने का इसको कुछ। अब हमारा तो दिमाग ये है कि पहले शो करेंगे, फिर उसके बाद देखेंगे क्या करना।
हैं? आप अ, कितनी बरस से यहाँ आ रहे हो घोड़े देखने?
हम ऐसा समझो कि मैं बारह साल से तो ये मेला कर रहा हूँ। बारह साल से मैं आते ही रहता हूँ, मतलब खरीदी बिक्री हमारी चालू ही रहती है। तो उसके बाद में हमारे फार्म पे से भी गुरु का स्टड फार्म है अकोला, उधर से फार्म पे से भी हमारा सेल परचेज चालू ही रहता है।
बारा ते तेरा वर्षापासून आम्ही या ठिकाणी अ, सारंगखेडा येथे अ, चेतक फेस्टिवलमध्ये घोडे खरेदी विक्रीसाठी अ, आणत असतो आणि या घोड्याची किंमत अ, तीस ते पस्तीस लाखापर्यंत या घोड्याची किंमत आहे, असेही या ठिकाणी व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. rajyakarbharnews, Dhule.